आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. जात्यावरच्या ओव्यांना उजाळा देणारी बहिणाबाई, प्राचार्य व्यंकट अनिगुंटे. जात्यावरील ओव्यांना उजाळा देणारी दुसरी बहिणाबाईच होऊन गेली असे गौरव उद्गार प्राचार्य अनिगुंटे सरांनी केले. कळंब येथे पर्याय संस्थेच्या कैलासवासी मधुकर बिबवे सांस्कृतिक सभागृहामध्ये कैलासवासी सरुबाई डोके यांच्या जात्यावरील ओव्या तर भूमिपुत्र वाघ यांची आभाळमाया या काव्यसंग्रहाचे प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी विचारपीठावरून प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विश्वनाथ अण्णा तोडकर तर प्रमुख पाहुणे म्हणून एम एन कोंढाळकर, रमाकांत कुलकर्णी, प्रोफेसर बाळकृष्ण भवर, प्राचार्य गोविंद बिराजदार, शिवानंद दळगडे हे विचारपीठावरती उपस्थित होते. महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रकाशन सोहळ्यास सुरुवात झाली. त्यानंतर सातेफळ येथील चिमुकली राधा डोके हिने स्वागत गीत गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. नात्यागोत्याची माहेरच्या मातीची वीण गुंफत अंतर्मनाला मंत्रमुग्ध करणारी, भावभावनांचा अंतर्मनाचा वेध घेणारी अशी ही बहिणाबाई धाराशिव जिल्ह्यामध्ये सातेफळ या ठिकाणी अशिक्षित असूनही प्रतिभासंपन्न असणारी कवयित्री होऊन गेली. बहिणीच्या मृत्यूनंतर भूमिपुत्र वाघ यांनी जात्यावरील ओव्यांचं प्रकाशन करण्याचं मोठं कार्य हाती घेऊन तिच्या विचाराला उजाळा दिला. प्रकाशन सोहळ्याच्या या शुभप्रसंगी विचारपीठावरती रमाकांत कुलकर्णी, डॉक्टर बाळकृष्ण भवर, प्राचार्य गोविंद बिराजदार यांनी आभाळ माया आणि जात्यावरील ओव्या या काव्यावरती आपले विवेचन केले. प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष माननीय विश्वनाथ तोडकरांना यांनी भूमिपुत्र वाघ यांच्या कथा, कविता, चित्रपट निर्मिती, लेखक, दिग्दर्शक, बहुआयामी ममत्व, प्रेमळ स्वभाव असणाऱ्या भूमिपुत्र वाघ यांच्या कार्याचा आढावा घेतला. बहिणीच्या प्रती असलेल्या प्रेमाला उजाळा देण्याचे कार्य त्यांनी केलं. कुटुंब, नातीगोती, भाऊ, भाऊ बहिणीचं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी अशा सर्व सांगोपांग विचाराला त्यांनी उजाळा देण्याचं कार्य केलं. बुडत चाललेली लोककला ही पुन्हा प्रज्वलित करण्याचं काम भूमिपुत्र वाघ यांनी केलं. बहिणीने तयार करून ठेवलेल्या ओव्यांना पुन्हा समाजासमोर ठेवण्याचं कार्य त्यांच्या हातून झालं, याबद्दल आम्ही धन्य झालो. ओव्यांच्या प्रकाशन संदर्भात त्यांनी कौतुकही केले. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते आभाळ माया आणि जात्यावरील ओव्या याचे प्रकाशन करण्यात आले. हे सर्व कार्य करण्यासाठी सौभाग्यवती विजया वाघ यांचा मोलाचा वाटा असल्याचे तोडकरांना यांनी विचार मांडले. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील मान्यवर, प्राध्यापक, शिक्षक, समाजसेवक, समाजसेविका, कथाकार, कवी असे विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रकाशनानंतर कवीचे संमेलन आयोजित केले होते. या कार्यक्रमाला मॉर्निंग वॉक उमरगा येथील विविध क्षेत्रातील विशेष मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेव गपाट यांनी केले तर आभार भूमिपुत्र वाघ यांनी मानले. कळंब, भूम, परांडा तालुक्यातील विविध क्षेत्रातील कवींनी यात सहभाग नोंदवला. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.